सर्वांना नमस्कार. आज आपण तर्कसंगती व अनुमान यातील पाचवा घटक म्हणजे नावात बदल हा अभ्यासणार आहोत. हा घटक खूप सोपा आहे. जरी सोपा असला तरी या घटकाबद्दल व्यवस्थित माहिती घेणे खूप गरजेचे आहे आणि ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नावात बदल म्हणजे काय हे आपण सर्वप्रथम पाहू. या प्रश्न प्रकारात सुसंगतपणे शब्दक्रम बदलून तयार झालेल्या साखळीतील शब्दांचे अचूक अनुमान करावे लागते. म्हणजे यामध्ये नावामध्ये काय केलेला असतो, बदल केलेला असतो आणि हा या प्रश्नासाठी केलेला बदल आपण अचूक ओळखून त्याचा अचूक पर्याय लिहिणे गरजेचे आहे. हा घटक अधिक चांगल्या प्रकारे आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. यामधील पहिला प्रश्न आहे, जर इतिहासाला भाषा, भूगोलाला गणित, इंग्रजीला इतिहास व भाषेला विज्ञान म्हटले तर जमीन व पिकांचा अभ्यास कोणत्या विषयात असेल? आता जमीन आणि पिकांचा अभ्यास हा भूगोल विषयात असतो आणि आपण या ठिकाणी हे लक्षात घ्यायचं, या ठिकाणी विषयांची काय केलेली आहेत, नावे बदललेली आहेत. मग भूगोल या विषयाला काय म्हटलेले आहे हे यामधून समजून घ्यायचे. म्हणजे भूगोलला गणित, भूगोलला या ठिकाणी काय म्हटले आहे, गणित. म्हणजेच जमीन व पिकांचा अभ्यास हा गणित विषयात केला जातो, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. जमीन व पिकांचा अभ्यास कोणत्या विषयात, तो भूगोलात केला जातो, परंतु भूगोलाला या ठिकाणी गणित म्हटलेले आहे. हे शेवटचे वाक्य जे आहे ते व्यवस्थितपणे वाचायचे आणि या वाक्याला अर्थ लावणे गरजेचे आहे. म्हणजे जमीन व पिकांचा अभ्यास कोणत्या विषयात केला जातो, जमीन आणि पिकांचा अभ्यास भूगोल या विषयात केला जातो, म्हणून भूगोलला आपण या ठिकाणी गणित म्हटले आहे. म्हणून याचा पर्याय लिहिताना गणित हे अचूक उत्तर असणार आहे. पहा, हा दुसरा प्रश्न काय आहे, एका भाषेत जिलेबीला चिवडा, चिवड्याला बासुंदी, बासुंदीला चकली, चकलीला गुलाबजाम, गुलाबजामला शेव म्हटले तर फराळ व बासुंदीसाठी कोणता पदार्थ मागवावा लागेल? म्हणजे बासुंदीसाठी फराळामध्ये कोणता पदार्थ मागवावा लागेल? तर बासुंदीला या ठिकाणी काय म्हटलेले आहे, चकली म्हटलेले आहे. म्हणून आपण बासुंदी मागवायचं हे ते विचारलंय, बासुंदीला कोणता पदार्थ मागवावा लागेल तर चकली मागवावी लागेल, त्यावेळेस आपणास बासुंदी येणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 3. तर चला अधिक चांगल्या पद्धतीने पुढचे उदाहरणही समजून घेऊयात. कावळ्याला चिमणी म्हटले, चिमणीला कबूतर म्हटले, कबुतराला पोपट म्हटले, पोपटाला मोर म्हटले, तर तांबडी चोच आणि हिरवा रंग कोणाचा असतो? तर तांबडी चोच आणि हिरवा रंग हा पोपटाचा असतो. तर या ठिकाणी पोपटाला काय म्हटले हे पाहणे गरजेचे आहे. तर पोपटाला मोर म्हटले. या ठिकाणी आहे पोपटाला मोर म्हटले, म्हणून तांबडी चोच आणि हिरवा रंग हा मोराचा असणार आहे, कारण तांबडी चोच आणि हिरवा रंग पोपटाचा आहे. परंतु या प्रश्नामध्ये पोपटाला काय म्हटले आहे? तर पोपटाला मोर म्हटले आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर चला पुढील उदाहरण पाहूयात. यामध्ये काय आहे पहा, लोण्याला तूप म्हटले, तुपाला दही म्हटले, दह्याला दूध म्हटले व दुधाला लोणी म्हटले, तर चहामध्ये काय वापराल? तर आपण चहामध्ये दूध वापरतो. तर दुधाला या ठिकाणी काय म्हटले पहा, हे शेवटचे वाक्य व्यवस्थित वाचायचे आणि याला व्यवस्थित अर्थ लावायचा. चहामध्ये आपण दूध घालतो, तर दुधाला या ठिकाणी काय म्हटले आहे? तर दुधाला लोणी म्हटले आहे. दुधाला काय म्हटले आहे? लोणी. मग आपण चहामध्ये लोणी घालतो असा त्याचा अर्थ झाला, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 5 मध्ये काय आहे? जर गणिताला भाषा, भूगोलाला गणित, भाषेला विज्ञान व विज्ञानाला इतिहास म्हटले तर बेरीज व वजाबाकी या क्रियांचा समावेश कोणत्या विषयात असेल? बेरीज आणि वजाबाकी या क्रियांचा विषय गणित आहे आणि गणिताला काय म्हटलं या ठिकाणी? गणिताला भाषा. गणिताला या ठिकाणी काय म्हटलेले आहे? भाषा. म्हणून याचे उत्तर येणार आहे 1. या ठिकाणी हा विषय कोणता आहे हे महत्त्वाचं नाही, तर या विषयाला काय म्हटलेले आहे हे महत्त्वाचे आहे, हे समजून घ्या. त्यानंतर पहा, सोन्याला तांबे, तांब्याला पितळ, पितळाला लोखंड, लोखंडाला चांदी, चांदीला ॲल्युमिनियम म्हटले तर तर पासूनचा भाग महत्त्वाचा आहे. सर्वात महाग धातू कोणता? तर सर्वात महाग धातू यामधला जर पाहिलं तर कोणता आहे? तो आहे सोने. आणि या ठिकाणी सोन्याला काय म्हटलंय पहा, कारण यामध्ये सोने, तांबे, पितळ, लोखंड, चांदी हे धातू दिले, त्यात सर्वात महाग धातू जर म्हटलं तर सोने आहे आणि सोन्याला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? तांबे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर चला पुढील प्रश्न पहा. या प्रश्नात काय विचारलेले आहे तेही आपण या ठिकाणी पाहूयात. रिक्षाला सायकल, सायकलला विमान, विमानाला बस व बसला आगगाडी म्हटले तर बस स्थानकावर कोणते वाहन थांबेल? या ठिकाणी आपणास माहीत पाहिजे बस स्थानकावर ही बस थांबते.
रेल्वे स्टेशनवर रेल्वे थांबते, तर विमानतळावर विमान थांबते. या ठिकाणी बस स्थानकावर कोणते वाहन थांबेल असे विचारले, म्हणजे बस स्थानकावर बस थांबते, तर बसला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? बसला आगगाडी म्हटले. काय म्हटलेले आहे? आगगाडी. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तुम्हाला हे समजत असेल आणि या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तर पहा, गव्हाला तांदूळ म्हटले, तांदळाला ज्वारी म्हटले व ज्वारीला बाजरी म्हटले, तर भात कशाचा करावा लागेल? तुम्हाला हा प्रश्न समजलेला असेल आणि याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.